नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आजच्या रेसिपीमध्ये मी उकडीचे मोदक बनवणार आहे. तर हे मोदक तांदळाच्या पिठाचे नसून रव्याचे बनवणार आहे. खूप सोपे आहे बनवायला, कोणीही बनवू शकतं. तर चला मग मोदक बनवायला लगेच सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी मोदकच्या आतलं सारण बनवून घेते. त्यासाठी एका पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घेतलं. त्यानंतर एक मोठी वाटी भरून ओल्या नारळाचा किस घेतला. आता हा किस अगोदर दोन मिनटं फ्राय करून घ्यायचा आहे. यामुळे या नारळामधलं थोडासा ओलावा कमी होईल आणि नंतर यामध्ये आपण गूळ ॲड करूया. दोन मिनटं झालेत. आता मी यामध्ये बारीक करून घेतलेला गूळ टाकते. हा गूळ तेवढ्याच प्रमाणात घ्यायचा आहे जेवढ्या प्रमाणात आपण ओल्या नारळाचा किस घेतलाय. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये जायफळ किंवा वेलची पावडर घालू शकता आणि नाही घातली तरी काही हरकत नाही. गूळ मस्तपैकी विरघळलेला आहे. आणखी दोन ते तीन मिनटं आपण हे सारण असंच परतून घेऊया. तर हे बघा, हे सारण आता तयार झालेलं आहे आणि मी गॅससुद्धा बंद करते. हे सारण जे आहे आता जरी थोडं पातळ दिसत असेल तरी नंतर हे पूर्णपणे कोरडं होतं. त्यानंतर मी मोदकसाठी कणिक भिजवून घेते. त्यासाठी मी या ठिकाणी एक कप बारीक रवा घेतलेला आहे, झिरो नंबरचा रवा घ्यायचा. नंतर यामध्ये एक टेबलस्पून तांदळाचं पीठ घ्यायचं, एक टेबलस्पून बेसन पीठ घ्यायचं आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. आणि त्यानंतर दोन टेबलस्पून मी या ठिकाणी कडकडीत गरम केलेलं तूप घेतलेलं आहे, तुपाचं मोहन, ते सुद्धा यामध्ये टाकायचं आणि एका चमच्याने या अगोदर मिक्स करून घेते. यामध्ये ज्या गाठी आहेत त्या आता हाताने मोकळ्या करून घेते. आता यामध्ये मी थोडं थोडं दूध टाकून हे कणिक भिजवून घेणार आहे. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे अंदाज घेऊन यामध्ये दूध टाकू शकता आणि तुम्हाला जर दूध आवडत नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये जरी हे कणिक भिजवलं तरी काही हरकत नाही.
आता कणिकमध्ये दूध टाकायची गरज नाही पडणार. अगोदर मी जेवढं टाकलं तेवढंच दूध यामध्ये पुरेसं झालेलं आहे. आता ही कणिक तुम्हाला पातळ वाटत असेल, पण एक तास जेव्हा आपण ही भिजत ठेवू, म्हणजे एक तास झाकून ठेवू, तेव्हा एक तासामध्ये ही कणिक आणखी घट्ट होईल. तर यावरती झाकण ठेवून एक तास असंच ठेवून देते. आणि एक तास झालेला आहे. हे बघा, आपली कणिकसुद्धा खूप घट्ट झालेली आहे, खूपच घट्ट झाली आहे. तर यामध्ये आणखी थोडंसं दूध टाकून आपण ही कणिक पुन्हा एकदा भिजवून घेऊया. अगदी थोडंसंच दूध टाकते, एक चमचाभर. तर आता मोदकसाठी कणिक आणि सारण तयार झालेलं आहे. आता यातला मी एक मोठा गोळा काढला, चपाती लाटतो तेवढा, आणि पोळपाटावर ही चपातीसारखंच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. थोडंसं तुपाचं बोट लावते आणि त्यावरतीच आपण ही चपाती लाटून घेऊया. तर अशा पद्धतीने चपाती लाटून झालेली आहे. आता एका ग्लासच्या मदतीने मी याच्या पुऱ्या पाडून घेते. आणि तुम्हाला जर हातामध्ये ठेवून गोल करायला जमत असेल तर तुम्ही तसंही करू शकता. आणि असं जर केलं तर मोदक लवकर तयार होतात. तर अशा पुऱ्या तयार झालेल्या आहे. आता याची आपण मोदक तयार करूया. एक छोटीशी पुरी घेतली आणि त्यामध्ये मी अर्धा एक चमचा सारण टाकते. खूप जास्त सारण नाही भरवायचं, नाहीतर मोदकचा आकार द्यायला जमत नाही. थोडं थोडं असा अंदाजे सारण भरून नंतर याची एक अशी बाजू पकडून बाकीच्या बाजूसुद्धा एका ठिकाणी अशा गोळा करायच्या, म्हणजे याच्या आपोआप पाकळ्या तयार होतात आणि मोदकला छान आकार येतो. आणि सगळे काठ एका ठिकाणी गोळा केले की नंतर वरतून दोन ते तीन बोटांनी असं गोल गोल फिरवून घ्यायचं आणि एक्स्ट्रा जर पीठ असेल तर ते काढून टाकायचं. तर हे बघा, असा मस्त मोदक तयार झालेला आहे. दुसरा मोदकसुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवते.
तर अशाच पद्धतीने मी बाकीचे सर्व मोदक तयार करून घेते. तर अगोदर मी अकरा मोदक तयार करून घेतले. आता यावरती केसरची एक एक काडी टाकते आणि हे मोदक मी आता वाफवायला ठेवणार आहे. तर इकडे मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झाल्यानंतर एका प्लेटमध्ये हे मोदक ठेवून ते आता आपल्याला वाफवायला ठेवायचे आहे. तर दहा मिनटं गॅसच्या लो फ्लेमवरती आपल्याला हे मोदक वाफवून घ्यायचे आहे. आणि दहा मिनटं झालेत, आता यावरचं झाकण काढून घेते. तर हे बघा, मोदक मस्त वाफलेले आहे. तर या ठिकाणी आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहे. एक मोदक मी तुम्हाला फोडून दाखवते आणि तुम्ही हे मोदक यापेक्षा मोठ्या आकारामध्ये सुद्धा बनवू शकता. हे बघा, वाफवून घेतल्यानंतर किती मस्त झाले मऊ मऊ आणि यातलं सारण सुद्धा बघा खूपच सुंदर झाले. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर असं साजूक तूप मोदक फोडून त्यामध्ये टाकायचं आणि मोदक खायचा. असा मोदक आणखी छान लागतो खायला. तर अशा या पद्धतीने तुम्हाला जर रव्याचे मोदक आवडले असतील तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेले बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन मिळतील.